नमस्कार. नागकवचातील पुढचे दोन श्लोक आज आपण पाहू. उदरं धृतराष्ट्रश्च वज्रनागस्तु पृष्ठकं मर्मांगम अश्वसेनस्तु पादावश्वतरोवतु. उदरम, उदर म्हणजे पोट, धृतराष्ट्र नावाच्या नागाने आमच्या पोटाचं रक्षण करावं आणि पृष्ठकम म्हणजे पाठीचं रक्षण वज्रनाग नावाच्या नागदेवतेने करावं. मर्मांगम अश्वसेन तू, अश्वसेन नावाच्या नागाने आमच्या मर्मांगाचं रक्षण करावं. आपल्या शरीरामध्ये एकशे आठ मर्मस्थळं आहेत. त्या एकशे आठ मर्मांगाचं मर्मस्थळांचं रक्षण श्वे रक्षण अश्वसेन नावाच्या नागाने करावं. आणि पादावश्वतरोवत म्हणजे पायांचं रक्षण अश्वतर नावाच्या एका नागाने करावं. वासुकी पातु मां प्राच्ये आग्नेयांतु धनंजयः तक्षको दक्षिणे पातु नैऋत्यां शंखपालकः. वासुकी नावाच्या नागाने आमचं रक्षण करावं. पातू म्हणजे रक्षण करावं, प्राच्ये म्हणजे प्राची दिशेकडून म्हणजे पूर्व दिशेकडून वासुकी नावाच्या नागाने आमचं रक्षण करावं. आपल्याला माहिती आहे देवासुरांनी जो संग्राम केला आणि त्या संग्रामाच्या आधी जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा तो समुद्र मंथन करण्यासाठी वासुकी नागाची दोरी तयार करण्यात आली होती. म्हणून हा वासुकी नाग आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे. तर या वासुकी नागाने पूर्वेकडून आमचं रक्षण करावं, आग्नेय दिशेकडून धनंजयाने रक्षण करावं, दक्षिण दिशेकडून तक्षक नावाच्या नागाने रक्षण करावं. तक्षक नाव पण आपल्या परिचयाचं आहे. श्रीमद भागवतात या तक्षक नागाचा उल्लेख आहे की त्याच्या दंशाने राजा परीक्षिताचा मृत्यू झालेला आहे. तर ह्या तक्षकाने दक्षिण दिशेकडून रक्षण करावं आणि नैऋत्याम शंखपालका, शंखपाल नावाच्या एका नागाने आमचं नैऋत्य दिशेकडून रक्षण करावं. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.